आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. वज्रचुडा अलंकृत पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा मासाहेब जिजाऊ साहेबांचा मासाहेब जिजाऊ साहेबांचा महाराज गणपती गजपती अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर अखंड लक्ष्मी अलंकृत सह्याद्री फते महाराजाधिराज राजा शिवछत्रपती श्री शिवाजी महाराजांचा राजा शिवछत्रपती श्री शिवाजी महाराजांचा राजा शिवछत्रपती श्री शिवाजी महाराजांचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
धर्मशास्त्र पंडित ज्ञानगोविंद सर्जा रणधुरंधर स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचा
विजय असो.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचा धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचा ओम नमो पार्वते पते.
विजय असो. विजय असो.
हर हर
महादेव.
हर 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 अरे तुमचं आमचं नातं काय?
महादेव. महादेव. जय जिजाऊ, जय शिवराय.
रक्ता रक्तात भिनलंय काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
आपण तिथे एक फोटो घेऊ मूर्तीचा.